स्मृतिशेष विश्वनाथ मुनेश्वर रिपब्लिकन विचाराने जगले. रिपाई आंबेडकरतर्फे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर मोहनलाल पाटील यांनी वाहिली आदरांजली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरचे विदर्भ प्रदेश अध्यक्ष आयुष्यमान महेंद्र मुनेश्वर यांचे वडील विश्वनाथ मुनेश्वर यांचे आकस्मिक दुःखद निधन झाले. ते सत्याऐंशी वर्षे आयुष्य जगले. स्मृतिशेष विश्वनाथ मुनेश्वर यांनी संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रिपाई विचाराने भीमसैनिक म्हणून आयुष्यभर कार्य केले. त्यांनी अंधश्रद्धा, रूढी परंपरांचा नेहमीच प्रखर विरोध केला. बाबासाहेबांची चळवळ गतिमान करण्यासाठी रिपब्लिकन कार्यकर्ता म्हणून मोठा मुलगा महेंद्र मुनेश्वर यांना त्यांनी रिपब्लिकन विचाराने सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्य करण्यास प्रोत्साहित केले. तर लहान मुलगा ज्ञानेंद्र मुनेश्वर उच्च शिक्षण घेऊन प्राध्यापक झाले व धम्मकार्याशी संलग्न आहेत. ते फक्त रिपब्लिकन पक्षाचे विचार जगले. त्यामुळे या दोन्ही मुलांना त्यांच्या आंबेडकरी निष्ठेचा वारसा मिळाला आहे. अशी विनम्र आदरांजली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर मोहनलाल पाटील, भोपाळ यांनी अस्थि विसर्जन व पुण्यानुमोदन कार्यक्रमाप्रसंगी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते स्मृतिशेष विश्वनाथजी मुनेश्वर यांच्या स्मृतींना बापटवाडी, वर्धा येथे अर्पण केली. वर्धा येथील बुद्ध टेकडी परिसरात दिवंगत विश्वनाथ मुनेश्वरजी यांच्या अस्थिखंडात पूर्वोनबोधी वृक्ष लावण्यात आले व आदरांजली कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी आदींनी त्यांच्या बापटवाडी, वर्धा येथील निवासस्थानी जाऊन त्यांच्या स्मृतींना विनम्र आदरांजली अर्पण केली.